अधिकारी आहेत ते मसूरकर, अशोक भाऊ, भरतभाई, भगवान भाऊ, उमाताई मुंडे, खाकरे साखरे साहेब आणि अतिशय आगळा वेगळा कार्यक्रम का जो पक्षप्रवेश सोहळा या ठिकाणी आज साजरा होतोय. आणि तसं सुधाकर भाऊंचा आता पक्षप्रवेश म्हणावा का घर वापसी म्हणावा, आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आज शेकापमधून आपले डामसे साहेब तेही राष्ट्रवादीत प्रवेश करतात, त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी प्रवेश करतात. सुधाकर भाऊंच्याही अनेक सहकाऱ्यांनी या ठिकाणी प्रवेश करण्याचं जे काही ठरवलंय, तर मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो आणि सर्वांना धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावरचं आपले मनसेचे नेते का ज्यांनी आपल्यात आज प्रवेश केला, म्हणजे आजचा कार्यक्रमच असा बहुगुणी वाटतो. वेगवेगळ्या पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला जातो आणि त्या कार्यक्रमाला अनेक मान्यवरांबरोबर समोर जर बघितलं तर भरगच्च अशी जी काही गर्दी आहे, आणि त्यात मला एक नवीन पाहायला मिळालं. अनेक ठिकाणी आमच्या तिकडं कार्यक्रम करतो, आमच्या तिकडचं सांगतो, मग आमच्या तिकडचं सांगून आमच्या आदिवासींचंही सांगतो, कारण मी आदिवासी आहे. पण मी महिलांची, युवतींची, तरुणांची, ज्येष्ठांची आणि त्याच्याबरोबर एक वेगळं पण पाहिलं का टोपीवाल्यांची सुद्धा संख्या मोठ्या प्रमाणात आहे. आणि मग तो मी टोपीवाला असल्यामुळं मला जरा ते बरं वाटलं का बाबा इथं टोपीवाले सुद्धा आहे. अशा सगळ्या उपस्थितांना मी मनापासून धन्यवाद देतो. आणि जो काय आपण पक्ष प्रवेश सोहळा केला आहे आणि सुधाकर भाऊंनी सुद्धा त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांची एकूण त्या भाषणांवरूनच जरी तो आवाज जर बघितला, अशोक भाऊंचा आवाज बघितला तर हे स्पीकरला काय ते युनिट येतं मला वाटतंय, ते हा यंत्रणेजवळ असेल तर ठीक, कारण उडायचा नियम नाही एवढं जोरात. मग तो राग व्यक्त केला म्हणा किंवा खंत व्यक्त केली, पण निश्चित मी साहेबांना म्हणत होतो आता याची उद्या सगळ्या याची का आपल्या सहित चौकट येते का काय, पण ते शेवटी स्थानिक तुमचं दुःख होतं, तुमचं घराणं होतं, ते आपल्या प्रमुखांजवळ मांडणं हे तुमचं कर्तव्य असेल, ते तुम्ही पार पाडलं.
निश्चितच आपण ज्या काही सूचना केल्यात, आपल्या ज्या अपेक्षा व्यक्त केल्यात आणि त्या सुद्धा सहज नाही व्यक्त केल्या का आता मनसेचे आपले नेते त्यांनी सांगितलं का एका आदिवासी गावाला जो काही रस्ता करून दिला का तिथल्या आम्ही बिगर रस्त्याच्या गावांमध्ये राहिलोय, बघितलंय. आता आपण शहराच्या निगडीत आहोत म्हणून फारसं काही जाणीव होत नसेल असं मला वाटतं, पण तरीसुद्धा आमच्या आदिवासी मागासवर्गीय वस्त्या या अतिशय दुर्गम भागात जेव्हा राहतात त्यावेळेला त्यांना पाण्याचा त्रास असेल, डिलिव्हरीचा त्रास असेल, अनेकांना रस्त्यात मृत्यूला सामोरं जावं लागतं. हे मी स्वतः माझ्या डोळ्यानं पाहिलंय, मी अनुभवलंय आणि त्याचं दुःख ज्यांना जाणवतं ते खरे नेते असं म्हणून त्यांना मी या ठिकाणी मनापासून धन्यवाद देईन. आज प्रवेश जो काही आपण केलाय तर मला वाटतंय सहज माणूस प्रवेश करत नाही. आता अपेक्षा म्हणून तुम्ही व्यक्त केल्या त्या सुधाकर भाऊच्या केल्या, पण त्याच्याबरोबर सर्वसामान्य जनतेची कामं व्हावीत या दृष्टीनं आपण दादांचं नेतृत्व मान्य केलंय, तटकरे साहेबांचं मा-, नेतृत्व मान्य केलंय. आणि निश्चित आपल्याला माहीत आहे का किती खाती आहेत. आता इथं आपण मित्रपक्ष म्हणून राज्यात काम करतो, किती खाती आहेत, कोणती खाती आहेत, माझ्याच खात्याचा मी थोडासा उल्लेख करतो. पूर्ण महाराष्ट्रातल्या आदिवासी बेल्टमध्ये इतरही ठिकाणी का झिरवाळ साहेबांना आदिवासी विकासच मिळेल आणि दिलं पाहिजे. मी नाराज नाही झालो, मी वरून सांगायचो का बाबा मी आदिवासी आहे म्हणून मला फक्त आदिवासी खातंच चालवता येईल काय? मी कोणत्याही खात्याचा मंत्री झालो तरी मी खातं चालवू शकतो. विनोदाने तेव्हा सांगितलं होतं, ते लगेच लिहितात का बाबा मी मुख्यमंत्री सुद्धा होऊ शकतो. हा माझा विनोद होता, कारण मी दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचं सभागृह चालवलंच ना पाच वर्ष, पण ते चालवायला सुद्धा माझ्यासारख्या सर्वसामान्याच्या हातात देणं, एवढं जबाबदारीचं पद हातात देणं, ती एक नेत्याची कुवत लागते, नेत्याची पात्रता लागते, नेत्याचं व्हिजन लागतं. ते व्हिजन आपल्या नेत्यांमध्ये आहे. म्हणून कोण किती लहान आहे, कोण कुठल्या समाजाचा आहे याच्यापेक्षा तो कामाचा आहे, त्याला न्याय दिला जातो. आता मी कामाचा आहे का बिनकामाचा आहे, आता माझी हजेरी राहील, सारखा दम दिला जातो. पहा रात्री अध्यक्ष साहेबांनी सांगितलं, पहा बरं आलाच पाहिजे, येईल म्हणलं. मी आज बाहेर आउट ऑफ चाललो होतो, सात वाजेचं तिकीट होतं मला वाटते, आता ते बदलून परत दुसरं घ्यावं लागेल, त्याची त्याची सुद्धा मी थोडा वेळ मागणी करेल वाटल्यास. पण मी जेव्हा सांगत असतो कोणतं डिपार्टमेंट कोणाजवळ आहे, याच्यापेक्षा दादांचे कार्यकर्ते म्हणून कुठल्याही खात्याचं काम कोणत्याही मंत्र्याला तुम्ही सांगा. जसं कोणतं तो कोणता घुटकी पाना, घुटकीच पाना म्हणतात ना त्याला, एकच पाना तुम्ही सहाचा नट खोला, आठचा नट खोला, बाराचा नट खोला, एकच पाना काम करतो. तसं कोणत्याही डिपार्टमेंटचं काम कोणत्याही मंत्र्याला सांगा, कारण ती शिकवण, ती ह्या नेते मंडळीचा आदर्श, त्यांचं सांगणं, त्यांचा प्रशासनावर असलेली पकड, अनेक ठिकाणी आमचं तर असंच दखून जातं, असंच राष्ट्रवादीचे बाजार. म्हणून माझी विनंती आहे, आपण घेतलेला निर्णय अतिशय स्तुत्य आणि चांगला आहे. भाऊंच्या उमेदवारीच्या संदर्भात किंवा बाकीच्या याच्यात आपण नाराजी व्यक्त केली, साहजिक आहे, पण आमच्या सहकार्याने सांगितलं का झिरवाळ साहेबांचा एक शब्द आहे, अपक्ष राहिले तुम्ही तर अपक्ष राहून हरले, पण मी पक्षाचा राहून राष्ट्रवादीचाच राहून मी एकोणऐंशीच मतांनी हरलो, एकोणऐंशी मतांनी. आणि त्याच दिवशी मी ठरवलं का अपयश आलंय, प्रयत्न करू, यश सुद्धा येईल. म्हणून ते स्लोगन केलं का यश हे अंतिम नसतं, यश आल्यावरही सुद्धा जसं आपण सगळ्यांनी साहेबांना, तटकरे साहेबांना उपमा दिली का जमिनीशी जुळलेला जुळलेला माणूस, म्हणून ते एवढ्या दिवस आपलं नेतृत्व, राज्याचं नेतृत्व करतात. तसंच आहे, यश आलं, तुम्ही भरपूर उल्लेख केलाय दामसे सर, यश आलं तर हुराळायचं नाही आणि गेलं तर नाराज व्हायचं नाही, कारण यश येतं यश जातं, पराजय सुद्धा पराजय येतो पराजय जातो. तसं मी भाऊंना विनंती करेल, अजिबात कार्यकर्ते खचले नाही पाहिजे. आता तर तुम्ही सरकारमधल्या पक्षात आला, सगळ्यांना अध्यक्ष साहेब सांगतीलच, पण असं कुठल्याच पक्षाची शिस्त नसावी असं मला वाटतं. सोमवार ते शुक्रवार तीन तीन मंत्री मला वाटते आपल्या संपर्क कार्यालयात बसण्याचे आदेश साहेबांनी केले. तुम्ही सोमवारी जा, मंगळवारी जा, बुधवारी जा, शुक्रवारी जा, कोणी ना कोणी मंत्री तुमचा पक्षाचा भेटेल. त्याचं काम तो त्याच्या डिपार्टमेंटचा असेल तर तिथं करेल, नसेल तर तो लिहून ठेवून किंवा संबंधित अधिकाऱ्याला फोन करून. आजची जी वर्दळ जर बघितली तर मला वाटतं आपल्या पक्षाच्या कार्यालयासमोर जी लोकांची वर्दळ आहे ती इतरत्र असेल का नाही पाहिलं तर काय मी गेलो नाही, पण खूप चांगल्या पद्धतीचं संपर्क त्या ठिकाणी होतो. आणि त्या निमित्तानं आपल्या विभागाच्या ज्या काही अडचणी आहेत, मग त्या रस्त्यांच्या असतील, पिण्याच्या पाण्याच्या आपण सांगितल्या, सांस्कृतिक भवनांच्या सांगितल्या, आणि आदिवासी लोकसंख्या जर एवढ्या मोठ्या प्रमाणात जर इथं आहे तर आदिवासी विभागाचे मला वाटतं तटकरे साहेबांच्याच माध्यमातून फक्त इथं टी एस पीचे किंवा ओ टी एस पीचे पैसे मिळतात. अन्यथा आतापर्यंत मी बऱ्याच वेळा पाहिलं, पण अजूनही एक कमी आहे. माझी विनंती राहील सगळ्या कार्यकर्त्यांना का आदिवासी वैयक्तिक योजना ज्या आहेत त्याची संख्या फार कमी आहे आपल्या इथं, फारच कमी. आणि त्याला कारण एकच आहे, कार्यकर्त्याचा दोष नाही, त्याला जातीचे दाखले नाहीत. जातीच्या दाखल्यांचे कॅम्प लावा, आपण पक्षामार्फत लावू कॅम्प, त्यांना लागणारे पेपर अधिकाऱ्यांना एका जागेवर आणून आठ दिवसात चार दिवसात आपण त्यांचे दाखले देऊ शकतो. कारण दाखले नसतील तर तो आदिवासी कसा, ती योजनाच आदिवासीची दाखल्याशी निगडीत आहे. तर मी आपण जो सांस्कृतिक भवनाचा मुद्दा मांडला साहेब, आपण त्यांना बुधवारीच आपलं आणि माझंही पत्र देऊन एकच नाही तर तुम्ही विभाग वाईज जर सांगितलं का ट्रायबलची इथं एवढं मोठं पॉप्युलेशन आहे तर सांस्कृतिक भवन देऊन त्यांच्या मोठ्या कार्यक्रमांना, लग्नांच्या कार्यक्रमाला एक एक दीड दीड कोटी रुपयापर्यंत आपल्याला कार्यालय करता येतात. ते देण्याच्या संदर्भातली मी तुम्हाला खात्री देतो आणि करून देईल. कारण मी निव्वळ इथं कबूल करतो असं नाही, तर मी कुठेही गेलो तर काही कबूल करतो तर निव्वळ कबूल नाही करत, ते देऊनच येतो. कारण ते देताना किंवा सांगताना मी नेत्यांच्या साक्षीनं त्या ठिकाणी सांगत असतो आणि मग ती पूर्तता करण्याचं काम मी त्या ठिकाणी करत असतो. खूप बोलण्यासारखं आहे, परंतु आपल्याला तसं ताईंच्या रूपानं म्हणजे तुम्हाला तर काय मिळत असेल याच्यापेक्षा आमचे खोसकर साहेब, आमदार खोसकर साहेब, मंत्री ताईला करायचं का नाही करायचं हे तटकरे साहेबांना किंवा तुम्हाला काळजी ना, पण हा माणूस जाऊन पाया पडायचा अनेक लोकांना, दादाच्या पाया पडला, आधी ती ताईला मंत्री करा, पण मंत्री करा तर पर्यटनच करा, कारण ताई बोलवून पैसे देतात म्हणे.
बोलवून पैसे देतात. आता ह्या लाडक्या बहिणींना एवढे पैसे दिलेत ना, त्यांच्याही घरी मस्त लाडक्या बहिणी आहेत, सुनाबिना धरून तेवढ्यांना पैसे मिळत असतील, पण त्याच्यावर ते समाधानी नाही. ताईंना ना अजूनही पर्यटन मिळत तर द्याच. जे कामाचं कोणाकडून जास्तीची मदत होते अशा लोकांची शिफारस ऑटोमॅटिक कोणी ना कोणी बाहेरून सुद्धा करत असतं. तर मी आपला जास्त वेळ घेणार नाही या ठिकाणी. मला वाटतं आपण अध्यक्ष साहेब सांगतीलच, पण मी माझ्या आदिवासी बांधवांना विशेषतः विनंती करेल का एक तारीख ते तीन तारखेपर्यंत जे काही तेवढा खुलासा आपणच केला तर चांगलं होईल, पण आमच्या आदिवासी बांधवांचं कल्चर, नृत्य, खाद्य अशा पद्धतीचं जे नाशिकमध्ये तीन ए, मुंबईमध्ये तीन दिवसाचा जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमात आपण डामसे साहेब आपल्या मंडळीला सहभागी करावं आणि आपली संस्कृती मुंबईमध्ये कशी राहील या दृष्टीनं प्रयत्न करावा. कारण मी नऊ ऑगस्ट हा पाच वर्षापासून मुंबईमध्ये करतो. याच्यानंतर आपण नऊ ऑगस्ट आदिवासी क्रांती दिन हा तिथून मी लोक आणायची मला जरा जड जायचं, पण आता मला सोपं झालं का ह्या विभागातली सगळी मंडळी अगदी जवळची असल्यामुळे जास्तीत जास्त उपस्थितीनं त्या ठिकाणी आपण ह्या आपले कार्यक्रम आयोजित करू अशा पद्धतीची मी आपल्याला खात्री त्या ठिकाणी देतो. माझ्या खात्याच्या बाबतीत आता मी लगेच सांगणं माझ्याजवळ काहीच नाही, कारण अन्न, औषध, प्रशासन आणि विशेष सहाय्य. आता अन्न आहेच तुमच्याजवळ, औषधही तुमच्याजवळ, विशेष सहाय्याच्या बाबतीत थोडीशी अडचण आहे. आपण तटकरे साहेबांनाच सगळे मिळून विनंती करू, साहेब जो एकवीस हजाराचा उत्पन्नाच्या दाखल्याची अट देशभर आहे, आता एकवीस हजाराचं उत्पन्न कोणालाच नाही राहिलं, ती अट पन्नास हजारापर्यंत तरी केली तर अनेक लोकांना त्याचा फायदा होईल. त्या दृष्टीनं आपण आपल्या पक्षाच्या मार्फत, आपल्या संघटनेच्या मार्फत त्या ठिकाणी ते पदरात पाडून घ्यावं अशी मी विनंती करतो. आणि अन्न औषधाच्या संदर्भात मी सांगतो का जसं ते स्लोगन तसं आता हे दुसरं स्लोगन आहे. एकच सांगेल मी, अन्न पुरवठा नाही माझ्याकडे, अन्न काय आहे ते आहे माझ्याकडे. तर मी ते सांगत असतो, अन्न औषध म्हणून खा, अन्न औषधाप्रमाणे खा, अन्यथा औषध अन्नाप्रमाणे खावा लागेल. आजची काय परिस्थिती आहे, दीक्षितचं डाएट करते, दीक्षितचं डाएट करतो, देशपांड्याचं डाएट करतो. काय तर सकाळी एकच वेळा जेवायचं आणि दीडच चपाती खायची, दुपारी काहीच घ्यायचं नाही, संध्याकाळी फ्रूट पण ते कमीच खायचे. दीक्षितांचं डाएट हे अन्न आणि गोळ्या कुलकर्णीच्या गोळ्या चार वेळेला झोपेपर्यंत. अन्न खाऊन जगतो का गोळ्या खाऊन जगतो? म्हणून अन्न हे औषधाप्रमाणे खायला तुम्हाला प्रबोधित करणं किंवा निर्मिती जी होते, पनीर, माझ्याजवळ गाई आहे, जर्सी गाय, चार लिटरच्या खाली दूध देत, म्हणजे वर दूध देत नाही, पण विकायला नेलं ना तर मी चार लिटरचे दहा लिटर करून विकतो. अशीच परिस्थिती पूर्ण महाराष्ट्राभर आहे. त्याचं पनीर, त्याचं खवा वगैरे जर धरला तर एवढं दूध येतं कुठून? साहेब, मी एकच पाहिलं होतं, आता ईद होता, इतर दिवशी समजा मुस्लिम कम्युनिटीच्या घरात एक लिटर दूध लागत असेल, पण रमजानच्या काळात चार लिटर दूध लागत असेल, कारण ते शिरकुर्म्याला लय ना भरमसाठ देतात, तरी दूध आपल्याला कमी नाही आलं. हो, आलं कुठून? आदल्या दिवशी आपला श्रीखंड पाडव्याला चार पट लागला असेल, आलं कुठून? ह्या ज्या काही गोष्टी आहेत ह्या आता आपल्याला जोपासल्या पाहिजे किंवा जाणीवपूर्वक आपल्या शरीराला गरज आहे म्हणून त्याची काळजी त्या ठिकाणी घेतली पाहिजे. हे जे ते डिपार्टमेंट आहे त्याच्यात निश्चित सर, मी दादांना नेहमी सांगत असतो, दादा गरीब खातं मी का सांगितलं, गरीब मला गरीबाला डिपार्टमेंट दिलं ते का, पन्नासच टक्के लोक आहेत, पण सांगायला झालं पन्नास टक्के लोक. एक सॅम्पल तपासून यायला चौदा महिने लागायचे रिपोर्ट यायला. यंत्रणा तीच, माणसं तीच. थोडीशी हालचाल केली तर आता बावीसाव्या दिवसावर रिपोर्ट आलाय, बावीसव्या चौदा महिन्याचा बावीस दिवसावर. मानसिकता काम करायची असेल किंवा पाठीमागं हाक्या चांगला असेल, हाक्या आपला कसा आहे, आहे ना, तुमच्या इकडं गाड्या आहेत ना, हां, त्याच्यामुळे मला हाक्याही माहीत आहे. तर हाक्या चांगला असल्यामुळं आपल्याला कुठंच अशी चाकारी सोडून जाता येत नाही. काम म्हणजे काम करावंच लागतं. त्या पद्धतीनं आपण जे काही आता संघटन उभं केलंय त्याला लागणारी मदत आमच्या मार्फत जे काही शक्य असेल तेवढं करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी आम्ही सगळे मिळून करू अशी खात्री देतो. पण निव्वळ आता मी सांगून जातो म्हणूनच होईलच असं नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही मंडळीने पुढे यावं. निश्चित त्या ठिकाणी काम मार्गी लागतं, याची अनेक उदाहरणं तुम्ही आपण पाहिलेली आहेत, त्या पद्धतीनं कराल अशी मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.